नमस्कार, gauraais food recipeमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय गोड सुक्या शेवया. ह्या शेवया खायला अगदी स्वादिष्ट आहेतच, पण बनवायलाही सर्वात सोप्या आहेत. ह्या शेवया बनवायला जास्त साहित्यही लागत नाही. ह्याच्यात न मावा न मिल्क पावडर वापरता बनवणार आहोत, तरीही ह्या शेवया खूप स्वादिष्ट तयार होतात. तर गोड स्वादिष्ट सुक्या शेवया कशा बनवायच्या हे पाहूया. व्हिडिओ कुठेच स्किप करू नका, पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट जरूर करा. तर रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. आता गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यात अर्धा वाटी आपण साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झालं की आपल्याला ह्याच्यात सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं किसून हे दोन चमचे मी घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी स्लो ठेवली आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे खोबरं थोडंसं असं परतून घ्यायचं आहे, थोडंसं परतायचं आहे, छान असं त्याचा सुगंध सुटेपर्यंत. खोबरं घातल्यामुळे शेवयांना खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे खोबरं आवर्जून घाला. आणि जर तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात दोन लवंगसुद्धा घालू शकता, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. तर हे बघा, खोबरं परतून झालं आहे. आता आपण ह्या शेवया घालूया. शेवया दोन प्रकारच्या असतात, एक भाजलेल्या आणि एक कच्च्या. तर आपण भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत, त्या छान आपण मोडून घेतल्या आहेत आणि आता आपण तुपावर घातल्या आहेत. छान असं परतून घेऊया. तर मी ह्या दोन वाटे शेवया घेतलेल्या आहेत आणि कमी फ्लेमवर आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत, छान असा सुगंध सुटेपर्यंत. तुम्ही जेवढे छान असे परताल तुपावर तेवढे छान अशा आपल्या शेवया होतील. कमीत कमी पाच ते सात मिनटं आपण छान अशा परतायच्या आहेत. तर हे बघा, छान अशा आपल्या परतून झालेल्या आहेत. पाच ते सात मिनटं मी घेतले. गॅसचा फ्लेम स्लो आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी ह्याच्यात काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तेही छान आपल्याला आता पाच मिनटं छान असं परतून घ्यायचे आहेत. म्हणजे जे ड्रायफ्रूट्स घातले आहेत ते थोडेसे असे कच्चे लागणार नाही, छान असे तुपात भाजले जातील. त्यामुळे आपण पाच मिनटं घेतलेली आहेत. तर ह्याच्यात आपल्याला आता आणखी अर्धी वाटी मी दूध घातलेलं आहे. अर्धी वाटी घालून पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. हे दूध घातल्यानंतर सर्व शेवयांना दूध लागेल असं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यावर आधी आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, कारण की ह्याच्यात आपल्याला आता पाणीसुद्धा घालायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही पाणीच घाला किंवा दूधच घाला. तर मी अर्धं पाणी आणि अर्धं दूध घेतलं आहे. तर हे बघा, मी पाणी घातल्यानंतर पुन्हा छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यानंतर आपल्याला ह्याच्यात झाकण ठेवायचं आहे. झाकण कमीत कमी दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे, त्याच्याने आपल्या शेवया छान अशा शिजल्या जातील. पाणी जास्त घालू नका किंवा दूधही जास्त घालू नका. जास्त घातलं तर एकदम त्या चिकट होतील, जसं शिऱ्यासारखं. आपल्याला शिऱ्यासारखं करायचं नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं दूध घातलेलं आहे. दोन वाटी शेवयाला पण एक वाटी दूध आणि पाणी मिक्स करून घातलेलं आहे. त्यानंतर आपण पावणा वाटी आपण साखर घातलेली आहे. आता ही साखर ही छान आपल्या शेवयांना मिक्स करून घ्यायची आहे. अगदी एक जीव होईपर्यंत आपल्याला ही छान मिक्स करायची आहे.
साखर घातल्यानंतर ही साखरेला पाणी सुटतं, तेवढ्याच पाण्यात आपल्या शेवया छान अशा आपल्या शिजल्या जातील आणि शेवया एवढ्या छान अशा सुटसुटीत होतील. ते बघा, छान सुटसुटीत शेवया झालेल्या आहेत, अगदी मोकळ्या मोकळ्या. ह्या शेवयांची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. साखर घातल्यानंतर मी दोन ते तीन मिनटंच झाकण ठेवलेलं. त्यानंतर छान आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यात वेलची पूड घालूया व छान असं मिक्स करून घेऊया आपण. पूर्ण शेवयांना वेलचीची पावडर लागेल अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून कमीत कमी एक ते अर्धा मिनटंच आपण ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या शेवया तयार होतील. तर हे झाकण ठेवलं आहे मी आता आणि झाकण ठेवल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान व सुंदर आणि इतका घमघमाट सुटलेला आहे शेवयांचा. खूप छान अशा मोकळ्या मोकळ्या आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. तर आता आपण सर्व करूया. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेवया किती छान व सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.